शिरोळ तालुक्यातील नांदणी येथे 28 जुलै रोजी महादेवी हत्तीनीला वनतारा येथे रवाना करण्यात आलं होतं. यावेळी निरोप समारंभासाठी काढण्यात आलेल्या मिरवणुकीला अनपेक्षितपणे हिंसक वळण लागलं होतं. यामध्ये काही पोलीस गाड्यांची तोडफोडही झाली होती. महादेवी हत्तीनीला परत द्यावं अशी मागणी करत शिरोळ तालुक्यातील लोकांनी अंबानीच्या जिओ आणि रिलायन्सवर बंदीही आणली आहे. आज नांदणीतील ग्रामस्थांनी निषेधाच्या घोषणा देत आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या.
नांदणी मठाच्या अतिप्राचीन असं 1300 वर्षाची परंपरा असलेला जिनसेन मठ आणि या मठाला जवळजवळ 400 वर्षापेक्षा प्राचीन अशी हत्ती सांभाळण्याची परंपरा आहे. हत्ती हा एक प्राणी म्हणून त्याला न सांभाळता एक देवाचं रूपच म्हणून आम्ही सर्वधर्मीय लोकं मिळून, तो जैन मठात जरी असला तर गावातील आणि पंचक्रोशीतील सर्व धर्मीय लोकांचं ते श्रद्धास्थान होतं. माधुरी हत्ती हे हत्तीला आपल्या भारतामध्ये शुभचिन्ह मानलं जातं आहे. त्यामुळं प्रत्येक शुभ कार्यामध्ये हत्तीचा सहभाग असावा असं सर्वांना वाटायचं. आमच्या पंचकल्याण पूजेमध्ये हत्तीचा सहवास असायचा. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असू दे, हनुमान जयंती असू दे, रामनवमी असू दे, मोहरम असू दे, अशा सर्व सणांच्यामध्ये, सर्व धर्मियांच्या सणांच्यामध्ये आमचा माधुरी हत्तीचा सहभाग असायचा. आणि माधुरी हत्ती एक प्राणी नसून आमच्या सर्व लोकांच्या कुटुंबातील एक सदस्य असंच आम्ही त्यांना मानत होतो. आणि हा हत्ती आमच्याकडेच राहावा असा आमचा आटोकाट प्रयत्न 2021पासून जवळजवळ आता 25पर्यंत सातत्यानं HPCकडचे तक्रारी वरचं निर्णय असो, त्यानंतर हायकोर्ट असेल, मग सुप्रीम कोर्ट असेल, या सगळ्या लढायांच्यामध्ये आम्ही कायदेशीर लढाया लढलो. आमच्या सर्वांच्याच भावना अशा होत्या की हत्ती आमच्याकडे राहावं, पण शेवटी आम्ही सर्व न्यायप्रिय माणसं आहोत, आम्ही कायद्यावर विश्वास ठेवणारी माणसं आहोत. सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आदेश प्रमाण मानून जिनसेन भट्टारक स्वामीजींनी दिलेला आदेश की आपण <clears throat> न्यायपालिकेने दिलेला निर्णय मान्य करून तो हत्ती वंतराकडे सुपूर्द केलेला आहे. पण आमच्या छातीवर दगड ठेवूनच हा निर्णय आम्हाला घ्यावा लागला.
माझं नाव भरत भोपाल संभुशेटे आहे. मी शासनाला आणि केंद्र सरकारला एवढं विनंती करतो की जे काय आता उद्योगसुद्धा आता गुजरातला चाललेले आहेत, आमचे हत्तीसुद्धा गुजरातला चालले आहेत. राज्यात असं कुठलं सरकारी असं जंगल नाही काय तिथं आमची हत्ती जाऊ शकते. सगळं जर तुम्ही म्हणजे वनतराला पाठवणार असाल तर मग राज्यात काय राहणार आहे एवढं मला प्रश्न आहे. आणि जी संस्था खोटी गुन्हे दाखल करून आमच्या हत्तीला नेले त्या संस्थेला विचारायचं आहे की आमच्या गावात अनेक भटकी कुत्री गाढवते आहेत, त्यासाठी ती संस्था काय नेमके काम करते एवढंच मला सरकारला त्या संस्थेला विचारायचं आहे.
निशांत निटवे.
सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो. गेली 47 वर्ष, म्हणजे मला जन्मतो तेव्हापासून या आमच्या गावातला तिसरा हत्ती मी बघतोय तो. या तिसऱ्या हत्तीला आम्ही 3 वर्षाचा असताना घेऊन आल्यानंतर आम्ही त्याचं संगोपन केल्यापासून आजपर्यंत ह्या हत्तीशी आमचं एवढं भावनिक नातं जपलं आहे की ते कुणी शब्दात व्यक्त करू शकत नाही. आता तुम्ही बघितलं एका महिलेचा आक्रोश, असं एकच महिला नाही, टोटल नांदणीमधल्या सगळ्या महिलांचा ह्याच पद्धतीचा आक्रोश आहे. त्यामुळं आम्ही इथनं पुढे एक निर्णय घेतला आहे की जिओ आणि रिलायन्सशी निगडीत ज्या काही गोष्टी असतील त्या नुसता नांदणीपुरतं मर्यादित न ठेवता टोटल महाराष्ट्रभर सगळीकडं ह्या सगळ्या गोष्टीचा बायकॉट करण्यात येईल आणि ह्या सगळ्या गोष्टी बंद करण्यात येतील. त्या पद्धतीचं आमचं एक अनोखं आंदोलन चालू आहे. त्याच्यानंतर ह्या आंदोलनाला आता 1-2 दिवसामध्ये आमची पोरं जे बाहेर आता आतमध्ये आहेत ते आल्यानंतर ह्याच्यापेक्षा जास्त धार लागेल तुम्हाला. तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे काल संध्याकाळी 6:30पर्यंत टोटल महाराष्ट्रामध्ये 1,30,000 कार्ड पोर्ट झाले जिओचे. ही फक्त सुरुवात आहे, याला आम्ही अजून धार दिलेली नाही. पण ज्यावेळेला ह्याची भावनाचा उद्रेक होईल त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल की जिओ त्यांचं पेट्रोल असेल, त्यांचं मॉल असतील, त्यांचे बाजार असतील किंवा जिओ कार्ड असतील, इथनं पुढं कोणताही माणूस महाराष्ट्रातला कोणत्याही जाती धर्माचा माणूस, नुसता जैन समाजाचा असे नव्हे, टोटल इतर सर्व समाज, या सर्व समाजांच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
सगळा समाज, सगळा समाज.
आणि टोटल ही माहिती महाराष्ट्र आणि कदाचित महाराष्ट्रापासून पुढे ही महाभारतभर देखील पोचेल.
आमच्या गावाचा हत्ती नरला आणि जन्माला पाहिजे होता. आणि पूर्वी लय सांगत नाही, आमच्या हत्तीचा आम्ही पोझिशन आम्ही सगळे केले, आमचे गावकरी सगळे केले. आमच्या हत्ती नरला 3500 एकर जमीन त्याला त्याने कामाला दिल्यात. आम्हाला 3500 एकर जमीन दिल्यात आणि 3500 त्यांनी हे केलं, प्रॉब्लेम केला त्यांनी काय मागासाठी. पण आम्ही जीव देणार नाही, पण आमचा माधुरी आमच्या गावाकडे यावं.
मी नांदणीचा रहिवासी अनिल क्षीरसागर. ज्या प्रकारे वनताराला आमच्या गावची हत्तीन माधुरीचं अगदी रात्रीच्या वेळी जे अनलिगलीपणे जे प्राण्यांचा प्रवास रात्रीचा करायचा नसतो सरकारच्या जे नियमानुसार, पण अनलिगलीपणे रात्रीचा प्रवास करून माधुरी हत्तीला वनताराला नेण्यात आलं. ह्या गोष्टीचा आम्ही गावच्या वतीने निषेध करतोयच, पण आम्ही आमच्या गावच्या परंपरेनुसार हा निषेध आम्ही अहिंसेच्या मार्गाने करतोय. कुठल्याही प्रकारचा दंगाधोपा न करता आम्ही जिओवर बॅन करून प्रिंट मीडिया आणि सोशल मीडियाची ताकद काय असते हे अंबानीपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही अगदी शांततेच्या मार्गानं आणि योग्य प्रकारे आम्हाला न्याय मिळाला, जो न्याय नाही मिळाला सरकारकडून तो मिळवण्यासाठी आम्ही सर्व समाज एकत्रित येऊन हा बायकॉटचा निर्णय घेतला. आणि हा बायकॉटचा निर्णय फक्त आमच्या नांदणीपुरतं मर्यादित नाही, तर अखंड शिरोळ तालुका इवाना kolhapur जिल्हा नाही तर अखंड महाराष्ट्रामधून आम्हाला यासाठी प्रतिसाद मिळतोय. आज जर बघितला तुम्ही तर रिलायन्सचे शेअरसुद्धा ढासळलेत. हे आम्ही काय डॅमेज करू शकतोय ही एकी या महाराष्ट्रानं रिलायन्सला दाखवलेली आहे. अजून पण अंबानीने याचा विचार करावा आणि आमचा हत्ती आमच्या माधुरीला आमच्या गावी परत द्यावं.
माधुरी, माधुरी.
लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क 8320145847.